तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला केकचं सामान जे लागतं ते फक्त क्रीम, व्हिप क्रीम किंवा बेस बॉक्स एवढाच नाही लागत. जो सध्या ट्रेंड चालू असतो त्या ट्रेंडमध्ये आपल्याला आपला व्यवसाय व्यवस्थित हँडल करायचा असतो. आपल्याला नवनवीन क्रिएटिव्ह आयडियाज कस्टमरसमोर मांडायचे असतात. त्याच्यामुळे आपल्याला इथं वेगवेगळं साहित्य लागतं. तर हे मी पुण्याहून मागवलेलं आहे आणि खूप खूप साहित्य असं असतं की ते तुम्हाला एकदमच घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला एवढी सारी गुंतवणूक करावी लागते. आता मुलींसाठी भरपूर ऑप्शन आहेत, मुलांसाठी थोडेफार असतात. तर ते कार आणि बाईक हे मुलांसाठी मी घेतलेलं आहे. गोल्डन फ्लेक्स आहेत, त्याही मी खूप जास्त प्रमाणात मागवल्या आहेत, कारण आजकाल प्रत्येक केकवर काहीतरी वेगळं द्यावं लागतं. त्याच्याशिवाय कस्टमर आपले टिकून किंवा त्यांचं सॅटिस्फॅक्शन होत नाही. बाऊल आहेत, फुटबॉल आहेत, तर हे टॉयज आहेत प्लास्टिकचे. जेव्हा आपण फॉन्डंटचे बनवतो तेव्हा त्याची कॉस्टिंग जास्त जाते. त्याच्यामुळं काय होतं की बऱ्याच जणांना महाग वाटतात केक. आपण ज्या ठिकाणी राहतो, म्हणजे आता ग्रामीण भाग आहे हा तालुक्याला, तर त्याच्यामुळं बऱ्याच जणांना महाग वाटतात. त्याच्यामुळं टॉयज दिले तर त्यांचाही फायदा होतो आणि आपलाही, आपल्याला वेळ कमी लागतो आणि त्यांनाही कमी किमतीमध्ये ते केक त्यांना हवे तशा डिझाईन त्यांना भेटून जातात. शिवाय हे कप केक आहेत बघा, फ्रीला आहेत मुलां मुलींसाठीच्या. फायर पेपर आणलेला आहे आणि इथं आपल्याला बर बरेच स्टिकर लागतात. मी तुम्हाला सांगितलं ना की फॉन्डंटचे केक बनवण्यासाठी लागणारा वेळ आणि कस्टमरला त्याच्यासाठी खूप जास्त पैसे पेड करावे लागतात. ह्याच्यामुळे इथं स्टिकरचे किंवा जे थीम असतात त्याचे आपण बरेच डिझाईन मागवलेले आहेत. ह्या आहेत डॉल. तर आता डॉल क्रीमच्या नाही तर वेगवेगळ्या डॉल्स मार्केटमध्ये येत आहेत, त्याच्यानुसार आपल्याला केक बनवावे लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही केक गुगलवरून डाउनलोड करून मला पाठवला की मी तो बनवू शकते. तर हे साहित्य एकत्र मागवलं साधारण वीस ते पंचवीस हजाराचं असं साहित्य जातं आपलं. तर जसं वेळ पुढं पुढं जातो तसं प्रत्येक व्यवसाय किंवा प्रत्येक बिझनेस हा अपडेट करावाच लागतो. तर त्याच्यासाठी पण आपल्याला फक्त कष्टच नाही तर गुंतवणूक ही तशीच करावी लागते. तर हे पिंक आणि ब्ल्यू काय म्हणतात, म्युझिकल राऊंड म्हणतात ह्याला. ते मुलींच्या किंवा मुलांच्या केकवरती एकदम टॉपला जी आपली रोटेड मशीन असते त्याच्यावरती ते ठेवलं जातं. हा आहे स्पेसर. तर अगोदरच माझ्याकडं आठ इंची आणि सहा इंची स्पेसर आहे, परंतु केकची हाईट आपल्याला जर जास्त द्यायची असेल तर आपल्याला स्पेसर घ्यावा लागेल, म्हणून मी दहा इंची स्पेसर घेतलेला आहे. गोल केक करण्यासाठी जो खालचा केक असतो पाच किलोचा किंवा त्याच्यासाठी पण टीन लागतात, टीन घेतलेला आहे.
तर आता एक एखाद्या केकवरती एक विशिष्ट थीम असते. ही आहे ती प्रिन्सेस थीम आहे. याच्यामध्ये जवळजवळ सहा ते सात प्रिन्सेस आहेत आणि त्याच्याबरोबर सर्व थीम ही तिथं दिलेली आहे. डायरेक्ट केकवरती प्लेस करता येतं. हा आहे ट्रेन केक जो राघवच्या बड्डेला पण केलेला होता.
तर मार्केटमध्ये अजून नवीन एक स्पेसर किंवा स्टँड आलेला आहे, त्याला आपण डिस्को बॉल म्हणायचं. तर खाली एक किलो आणि वरी अर्धा किलो या साईजमध्ये हे आपल्याला केकची हाईट वाढवण्यासाठी अशा स्टँडची गरज पडते. त्याचबरोबर आपण इथं डायमंड स्पेसर म्हणतात त्याला, हा पण आपण आणलेला आहे किंवा स्टँड म्हणलं तरी चालेल. तर याच्यामध्ये आपण लाईट्स लावून आपल्या केकची हाईटशिवाय केकचं ॲट्रॅक्शन वाढवू शकतो. तर याच्या अगोदर मी तुम्हाला बोलले की माझ्याकडं आठ इंची आणि सहा इंची स्पेसर होते. त्याच्याबरोबर मी हा दहा इंची स्पेसर घेतलेला आहे, जेणेकरून केकचा लुक एकदम भारी दिसतो आणि केकही युनिक वाटतो. तर आता तुमच्या लक्षात येत असेल बघा, फक्त केक बनवणे एवढं स्किल आपल्याकडं पाहिजे असं नाही, तर आपल्याकडं त्याच्यासाठी गुंतवणूकही करावी लागते. आणि अशा पद्धतीचं हे साहित्य आहे. एकदम डॉल घेतलेले आहेत, पर्स आहेत मेकअप केकसाठी, शिवाय मुलांच्या केकसाठी इथं बाईक आहेत, कार आहे, डिस्को बॉल मागवलेले आहेत, फ्रील आहेत किंवा फेदर आहेत जे आपण डॉलच्या पाठीमागे लावतो, डोवेल, स्टिकर्स, शिवाय बऱ्याच गोष्टी आहेत, कपकेक घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि ऑर्डर देण्यासाठी या नंबरला कॉल करा.